आता मंदिराची काढायचे, सेम आहे प्रश्न, फक्त नाव बदललंय. मंदिराच्या ऐवजी चर्च आहे. कधी कधी झाड असेल, एक व्यक्ती एका झाडापासून एवढ्या एवढ्या अंतरावर उभी आहे, एक व्यक्ती एका इमारतीपासून एवढ्या एवढ्या अंतरावरती उभी आहे. मगाशीच बघितलेला प्रश्न आजच्या चर्चेमध्ये. पुढे जाऊयात. आहे म्हणून सॉरी पायथागोरचं त्रिकूट आहे. म्हणजे आपका ऑप्शन जो है ये एकदम करेक्ट है भाई. दोघांमधलं अंतर किती भावा? सूत्र कुठलं वापरायचं? आणि ही वर्तुळाची उंची, ही वर्तुळाची लंब उंची. ओके, ही जी लंब उंची आणि ही जी आर आहे ते दिलंय. लंब उंची दिले 24, आर दिले 7. आणि मला काय करायचं? तिरकस उंची काढायची. कोणची उंची काढायची? तिरकस उंची. चौकोन लय चक्रम करून टाकलंय, पण चक्रम चौकोन नाही, चक्रीय चौकोन म्हणजे काय? ह्या आपला वर्तुळ, समोरची बाजू वर्गमुळात 3/2 गुणिले कर्ण. लक्षात घ्या, 60 कोणासमोरची बाजू. एक रिक्वेस्ट आहे माझ्या सगळ्या मित्रांना, प्लीज मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच मुलांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलेला. हे बघा मित्रांनो, ही कॉन्सेप्ट खूप महत्वाची आहे. ही आकृती म्हणजे काय? हे भूमिती मध्याचा गुणधर्म आहे. अशी आकृती आली काढण्यासाठी चढ काढता आला पाहिजे. काय काढता आला पाहिजे? चढ. चढ काढायचं सूत्र यायचं मित्रांनो. एबीचा चढ आणि बीसीचा चढ आणि एसीचा चढ. इथं तुम्ही 3 चढ सी याचे निर्देशक 9 आणि 4 आहेत. आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. आता इथे बघा मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, कधी कधी तुम्हाला ऍक्टिव्हिटी बेसमध्ये येऊ शकतो किंवा कधी कधी ऍक्टिव्हिटी बेस नसेल इतर येईल. इथं काय दिले? 6 1 8 2. बघा 6 1 म्हणजे ए चे निर्देशक आहे 6 1. बघा या ठिकाणी तयारी आपल्याला खूप चांगली करायची आहे. एक सिद्धता आहे या वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदूतून त्या वर्तुळाला काढलेले स्पर्शक खंड एकरूप असतात. हे प्रमेय 3 मार्काला येऊ शकतो तुम्हाला. 10चा वर्ग 100, 4 गुणिले 10 आलं 400, फक्त पुढे सेमीचा
1 छेद वर्गमुळात 3. या ठिकाणी आपलं उत्तर असं आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर देता अंतर्लिखित केलेलं आहे कोण. बघा या ठिकाणी आपल्याकडे अशा प्रकारे आहे वर्तुळ. या कोण बघा, हा 30 मापाचा, हा 90 मापाचा, तर हा काय झाला 60 मापाचा झाला. मग इथं आपण काय लिहू शकतो की बाबा.